त्या स्वामी समर्थ यांच्यावर देखील ज्ञानेश महाराव यांनी वाईट शब्दामध्ये टीका केली. शरद पवार यांच्या गटातील एकाही नेत्याने या कार्यक्रमातील विधानाबद्दल दिलगिरी व्यक्त करण्याचे साधे सौजन्य सुद्धा दाखवलेले नाही. उत्तम जानकर यांनी गणपतीबद्दल चुकीच्या शब्दामध्ये टीका केली. महाराष्ट्राचे ज्येष्ठ राजकीय नेते शरद पवार हे पुरोगामी विचारांचे पुरस्कर्ते मानले जातात. जुनाट रूढी, परंपरा, प्रथा यांचा पवारांनी नेहमीच अव्हेर केला. पुरोगामित्वाचा पुरस्कार करताना कधी कधी त्यांच्याकडून विरोध आणि तिरस्कार यांच्यामधील सीमारेषा ओलांडली गेली. आपल्या एका भाषणामध्ये शरद पवार यांनी "मी तुमच्या देवांचा बाप आहे" अशा आशयाच्या कवितेचं वाचन केलं होतं. त्यावरून एकच गदारोळ निर्माण झाला होता. मात्र नेहमीप्रमाणे शरद पवार त्या गदारोळातून सही सलामत बाहेर पडले. पण स्वतः शरद पवार उपस्थित असलेल्या व्यासपीठावर त्यांच्या पक्षाच्या अनेक नेत्यांनी आणि वक्त्यांनी हिंदू देवदेवता, प्रथा, परंपरा यांच्यावर अत्यंत अश्लाघ्य टीका केल्याचे निदर्शनास आले आहे. शरद पवार यांच्या उपस्थितीत नुकताच नवी मुंबई येथे संभाजी ब्रिगेडचा एक मेळावा झाला. ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमात केलेली विधाने समस्त महाराष्ट्राच्या आणि हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणारी होती. महाराष्ट्राच्या घराघरात ज्यांच्या प्रतिमा श्रद्धेने लावल्या जातात, ज्यांना पूजलं जातं, त्या स्वामी समर्थ यांच्यावर देखील ज्ञानेश महाराव यांनी वाईट शब्दामध्ये टीका केली. कमी कपड्यातला माणूस आहे असे शब्द ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थ यांच्याबद्दल उच्चारले होते. ज्ञानेश महाराव इतक्यावर थांबले नाहीत, तर त्यांनी प्रभू श्री रामचंद्र यांच्यावरही टीका केली होती. एका धोब्याची ऐकून पत्नीचा त्याग करणारा हा कसला देव, असे उद्गार ज्ञानेश महाराव यांनी काढले होते. महाराष्ट्रभरात या विधानावरून गदारोळ झाला असतानाही शरद पवार यांनी त्याचा चुकूनही उल्लेख केला नाही किंवा ज्ञानेश महाराव यांची कान उघडणी सुद्धा केली नाही. शरद पवार यांच्या गटातील एकाही नेत्याने या कार्यक्रमातील विधानाबद्दल दिलगिरी व्यक्त करण्याचे साधे सौजन्य सुद्धा दाखवलेले नाही. त्यामुळेच पवारांच्या गटातील अनेक नेत्यांची भीड चेपली असून हिंदू धर्म देवता यांच्यावर हीन भाषेत जाहीर टीका करणाऱ्या दुसऱ्या फळीतील नेत्यांची मजल गेली आहे. पवारांच्या गटातील असे नेते हिंदू धर्मियांच्या भावना जाहीरपणे दुखवत आहे असा आरोप उजव्या विचारांच्या कार्यकर्त्यांमधून केला जातो. नुकत्याच झालेल्या एका जाहीर कार्यक्रमात पवारांच्या गटाचे नेते उत्तम जानकर यांनी गणपतीबद्दल चुकीच्या शब्दामध्ये टीका केली. गणपती दूध प्याला अशा बातम्या येत होत्या. तो गणपती खूप लोकप्रिय झाला, पण नंतर 1.5 दिवसाचा हा गणपती दारू प्यायला आणि पवार साहेबांनी या गणपतीचं विसर्जन केलं, अशी टीका जानकर यांनी केली. सध्या जानकर यांच्या त्या भाषणाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून शरद पवार गटावर हिंदू धर्मियातून जोरदार टीका केली जात आहे. पवारांच्या व्यासपीठावरून असे उद्गार काढण्याची हिंमत होतेच कशी, असा सवाल देखील विचारला जातो. रामगिरी महाराज, आमदार नितेश राणे यांनी केलेल्या विधानांवरून सध्या अन्य धर्मीय एकवटले आहेत. या दोघांच्याही विरोधात देश विदेशामध्ये मोर्चे काढले जात आहेत. त्यांच्या अटकेच्या मागणीवरून आंदोलने सुद्धा केली जात आहेत. पण हे दोघंही नेमकं काय चुकीचं बोलले हे कोणीही स्पष्ट केलेलं नाही. दुसरीकडे शरद पवारांच्या व्यासपीठावरून हिंदू धर्मावर आणि हिंदू देवतांवर टीका केली जात असल्यामुळे हिंदू धर्मियांमधील रोष वाढत असल्याचं दिसून येतं.